ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ-खोतवाडी जलजीवन योजनेचे काम त्वरित पूर्ण करा, अन्यथा बेमुदत उपोषण. विनोद कोराणे. तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावासाठी असलेली बावन्न कोटीच्या मंजूर जलजीवन योजनेला कोणताही व कसलाही अडथळा नसणाऱ्या या योजनेला संबंधित अधिकारी व मक्तेदार यांच्या दुर्लक्षितपणामुळे योजना बारगळली असून मक्तेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी व उर्वरित योजनेची कामे तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत त्वरित पूर्ण व्हावी अशी मागणी दोन्ही गावातील ग्रामस्थातून जोर धरू लागली आहे. या आशयाचे निवेदन माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी तारदाळ ग्रामपंचायत सरपंच पल्लवी पोवार, उपसरपंच सूरज कोळी यांना दिले.
तारदाळ व खोतवाडी गावातील अंदाजे पन्नास हजार लोकसंख्या असलेल्या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा खूपच गंभीर बनला असून बावन्न कोटी रुपये इतकी मोठी रक्कम खर्च करून देखील गेल्या उन्हाळ्यामध्ये दोन्ही गावांना स्वच्छ व मुबलक पाणी मिळालेलं नाही. तसेच सदरच्या योजनेच्या पाईपलाईन खोदाईसाठी दोन्ही गावातील संपूर्ण रस्ते उकरलेले असून नागरिकांना याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे अपुऱ्या व बंद स्थितीत असणाऱ्या आणि काही ठिकाणी धोकादायक अवस्थेत असणाऱ्या कामाची सुरुवात त्वरित करून नागरिकांना त्यांच्या हक्काचे स्वच्छ व मुबलक पाणी मिळावं यासाठी मागील आठ महिन्यापासून सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हा अधिकारी, जिल्हा परिषद अधिकारी, प्रांताधिकारी व संबंधित विभाग यांच्याकडे अनेक वेळा तक्रारी व विनंती अर्ज देखील केले आहेत, परंतु अद्याप या विषयाबद्दल कोणताही ठोस निर्णय किंवा संबंधितांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. याच अनुषंगाने संबंधित विभागाचे अधिकारी व मक्तेदार यांच्यावर कारवाई व्हावी, तसेच तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सदर योजनेची कामे पूर्ण न झाली पूर्ण न झाल्यास एकतीस जुलै रोजीपासून तारदाळ ग्रामपंचायत समोर बेमुदत उपोषण सुरू करणार आहोत, अशा आशयाचं निवेदन विनोद कोराणे यांनी दिलं आहे. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.